पाण्याची भीती ही नसावी हे आज पहिल्यांदा अनुभवलं.
नवदुर्गांनी अनुभवला सावित्री नदीत रिव्हर राफ्टिंगचा थरार. तीस सप्टेंबर दुर्गामाता उत्सव निमित्त महिलांसाठी नरवीर ॲडव्हेंचर स्पोर्टतर्फे दिवसभर विनामूल्य राफ्टिंग फेऱ्या. पोलादपूर सावित्री नदीमध्ये नरवीर ॲडव्हेंचर स्पोर्ट माध्यमातून चालू करण्यात आलेल्या वॉटर ॲक्टिव्हिटीमधील रिव्हर राफ्टिंग सत्तावीस सप्टेंबर रोजी शिवसेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सदर रिव्हर राफ्टिंगसाठी मोठा प्रतिसाद लाभत आहे. पोलादपूर तालुक्यासह रायगड जिल्हा व महाबळेश्वरकडे जाणाऱ्या पर्यटकांचा ओघ वाढत आहे. तीस सप्टेंबर दुर्गा उत्सव चालू असल्यामुळे दिवसभर महिलांनी मोफत रिव्हर राफ्टिंगचा थरारक अविस्मरणीय अनुभव घेतला. शेवटी वॉटर ॲक्टिव्हिटीजबद्दल सहभागी महिला मुली यांनी दिल्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
Thank you so much Narveer rescue team आणि ग्रुपला. त्याच्यानंतर thank you so much आमच्या सरांना आणि पूर्ण टीमला. हा खरंच खूप छान अनुभव होता आणि
प्रॉपर गायडन्स आणि सरांच्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे जर ते इन्स्ट्रक्शन फॉलो केले तर काहीच भीती नाही, काहीच नाही. एकदम सेफली आपण येतोय.
भीती वगैरे नाही वाटली, छान वाटलं. खूप मजा आली. उतरायची इच्छाच होईना. आता घरी जाऊ.
सगळ्यांना व्हिडिओ पाठवणार, सगळ्यांना फोटो पाठवणार आणि खूप छान छान सगळ्यांना सांगणार, जा सांगणार.
फोटो नाही, जा जा म्हणून सांगणार. जे जाणार नाही ते बघून जाणार.
पहिली गोष्ट, पाण्याची भीती ही नसावी हे आज पहिल्यांदा अनुभवलं. पाण्याची भीती वाटू नये माणसाला हे पहिल्यांदा सांगते आणि सगळ्यांनी आवर्जून एकदा तरी करून बघावं.
रिव्हर राफ्टिंगचा अनुभव वेगळाच आहे.
आणि सगळ्यांनी वेगळाच प्रत्येकाने हा
तो एकदा तरी प्रत्यक्ष प्रत्येकाने
आहे तो.
नॅचरल फ्लो आहे त्याच्यातनं तुमच्या जे ट्रेनरनी अनुभवाने आम्हाला व्यवस्थित इथपर्यंत आणलं, पहिले त्यांचे आभार.
हा, एकदा आवर्जून पोलादपूरला यावं आणि त्यांनी हा अनुभव घ्यावा.
हा हा अनुभव काहीतरी वेगळाच आहे. तो प्रत्यक्षाने अनुभव घेतल्याशिवाय येणार नाही. प्रत्यक्षात या. सावित्री नदीवरचं रिव्हर राफ्टिंग खरंच खूप छान आहे. खूप मस्त अनुभव आहे. प्रत्येकाने या.
ती.
भरपूर भीती होती.
नरवीर वॉटर स्पोर्ट्स ॲडव्हेंचर, कोणाला जर इंटरेस्ट असेल तर त्यांनी ह्यांच्याशी संपर्क साधावा. बुकिंगचा ॲड्रेस साहिल हॉटेल, नरवीर ड्रीम.
साहिल.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.